ही परिस्थिती आहे अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील अनेक गावाची. खेडोपाडी सगळी रस्ते पाण्याखाली आहेत, बसेस बंद आहेत, लोकांच्या शेतात पाणी आहे, घरात पाणी आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नित्यसेवा हॉस्पिटलपाशील हा एक वडा आहे ज्याला नदीचं स्वरूप आलं आहे आणि हा टेम्पो जो आपण बघतोय हा टेम्पो सध्या पाण्यात पडला आहे. ह्या टेम्पोच्या पुढच्या कॅबिनमध्ये ड्रायव्हर आणि त्याचा जो काही साथीदार आहे हे अडकलेले आहेत. काहीही गरज नसताना टेम्पो पाण्यात टाकला आणि त्याच्यानंतर ही परिस्थिती उद्भवलेली आहे. गावकरी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र हे सगळं असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. अक्षरशः लोकांच्या जनावरांच्या गोठ्यात पाणी आहे. हे सगळं असताना मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळानं यातकडं तात्काळ लक्ष करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई तर द्यावीच, पण त्याचबरोबर कर्जमाफी करावी, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातील पाणी पुसलं जाईल.
ते घाबरला ते आतमध्ये जाऊन.
दोघ जण आहेत. अरे वा, अरे मात्र होतो हे गाडी चालायला. अरे याला काय गाडी चालायला दे, लायसन तरी काय दे शासनाने. इकडून आहे इकडे.
घाबरलेले घाबरलेले ते घाबरलेले.
ती गाडी उचलणार, ती उचलून जायला बसली ती वर.
टेकली ती खाली, टेकली खाली, टेकली.
क्रेन क्रेन इथं असेल कुठं तरी क्रेन.
ट्रेन ते तिथे गाडी टेकली ती खाली, याला टेकली.
टेकली ती प- एका साईड.
टेकली म्हणून गुतली ती.
त्याने काय केलं, तिकडून दाबी त्याने खाली गेली. मग ती खा हे अलीकडे येताना ती कसं काय हे होईल, त्याच्यात माणूस घाबरलं ते.
मोकळी गाडी आहे ना आयशर, हेवी गाडी वेगळी होती, भरलेली असती तर.
अरे ते माणूस घाबरला ना, पण ते म्हातारा माणूस होता गाडी चालायला ती.
त्याला काय याला गाडी चालायला द्यायची? एवढा तर्फे ड्रायव्हरला त्याला कळायला पाहिजे होतं ना. याच्यातून जायचं पाहिजे.
नाही, तो ड्रायव्हर आहे का बघा बरं ते.
तो ड्रायव्हर आहे का ते म्हातारं?
हा.
बाहेरचा काढा. हा, आवाज आला का? बाहेरचा काढा.
बाजू.